श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, दरवर्षीप्रमाणे रामनवमीचा उत्सव आपण यावर्षी म्हणजेच उद्या रविवारला 6 एप्रिलला साजरा करणार आहोत आणि हा रामनवमीचा सण उत्सव जो आहे तर तो संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या आनंदाने, श्रद्धेने आणि भक्तीने साजरा केला जात असतो. पवित्र सण पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो आणि धार्मिक श्रद्धेनुसार भगवान प्रभू श्रीराम यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला झाला, म्हणूनच हा दिवस रामनवमी म्हणून मोठ्या उत्साहात आनंदाने साजरा केला जात असतो. तर या दिवशी सिद्धदात्री देवीची पूजा देखील केली जाते आणि भगवान श्रीरामांच्या जयंतीनिमित्त त्यांची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व प्रकारचे दुःख, सुख आणि सर्व प्रकारचे सुख आणि समृद्धी आपल्याला प्राप्त होत असते. यावेळी भगवान श्री प्रभू रामनवमीच्या तारखेबद्दल भाविकांच्या मनामध्ये अनेक ठिकाणी संभ्रम तयार झालेले होते, परंतु सध्या ही जी तारीख आहे तर ती शुक्ल पक्षातील नवमी तिथी ही 5 एप्रिल 2025 संध्याकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी सुरू होईल आणि तिथी जी आहे तर ती समाप्ती कधी होणार आहे बघा, 6 एप्रिल वार रविवार 7 वाजून 22 मिनिटांनी संपणार आहे. तर अशा प्रकारे रामनवमीचा सण जो आहे तर तो उदय तिथीनुसार आपल्याला 6 एप्रिल वार रविवारला साजरा करायचा आहे. तर रामनवमीचा जो अतिशय शुभ मुहूर्त आहे, जी पूजेची वेळ असणार आहे तर ती सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 1 मिनिटांपर्यंत असणार आहे. रामनवमीच्या दिवशी काही विशेष सेवा उपाय केल्याने आयुष्यामध्ये, जीवनात सकारात्मक ऊर्जा येते आणि त्रासापासून मुक्तता मिळते. विधीनुसार भगवान प्रभू श्रीरामांची पूजा आणि तुपांचा दिवा करून आरती करा आणि श्रीरामांचं नाव घ्या आणि चंदनाचा टीका लावा, त्यामुळे जीवनात शुभता वाटते. श्रीराम स्तुतीचा पाठ करा, यामुळे कामात यश मिळण्याची शक्यता वाढते. अन्न आणि पैसा दान करा, जे खूप शुभ मानलं जातं आणि सुख समृद्धी वाढते. गरजूंना जेवण द्या, असं केल्याने भगवान प्रभू श्रीरामांचे विशेष कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. रामनवमीचा सण आपल्याला सत्य, धर्म, निष्ठा आणि प्रतिष्ठेचे संदेश देतो. भगवान प्रभू श्रीराम यांचे जीवन आदर्श आणि नैतिक मूल्य शिकवते. या दिवशी रामचरित्र मानस पठन, भजन, कीर्तन आणि रामायण कथा आयोजित करणे अत्यंत शुभ मानलं जाते. भगवान श्री प्रभू रामांच्या आशीर्वादाने हा सण सर्वांच्या जीवनामध्ये आनंद, शांती, सुख, समृद्धी घेऊन येत असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरावरती सुद्धा भगवान श्री प्रभू रामांची कृपा व्हावी यासाठी अतिशय अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्याला सकाळीच उंबरठ्यावरती ही जी एक वस्तू आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, दारिद्र्य, अडचणी, समस्या दूर होतील आणि एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य संपेल, गरिबी संपेल, आपल्या कुटुंबाची म्हणजेच आपल्या पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. तर असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कोणती वस्तू आपल्याला उद्या सकाळी उंबरठ्यावरती ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता बघा, रामनवमीच्या दिवशी म्हणजेच उद्या तुम्हाला पृथ्वी तलावरती जे रामतत्व असतं तर ते जास्त प्रमाणे सक्रिय असतं, म्हणून उद्याच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि प्रभू श्री रामांचं फक्त नाव जरी आपण घेतलं तरी आपल्या मनामध्ये असणारे जे काही वाईट विचार, दुःख, संकटे, अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. भगवान विष्णू देवांचे ते 7वे अवतार मानले जातात. त्यामुळे या दिवशी जर तुमच्याकडे भगवान प्रभू श्री रामांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा फोटो मूर्ती नसेल तर मग तुम्ही भगवान विष्णू देवांची उपासना केली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सर्वात प्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे, गुलाबजल घालायचं आहे आणि आपण रोजची स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपली रोजची जी काही नित्य देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. यानंतर भगवान सूर्यदेवांना आवर्जून अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, राबराब राबताय, पण तरीही तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा सतत आजारपण असेल किंवा पैसा या ना त्या कारणाने खर्च होत असेल, दुःख संकटे यामध्ये संपून जात असेल, घरामध्ये अप्राप्त जी लक्ष्मी आहे तर ती प्राप्त होत नसेल, म्हणजेच काय तर आपले पैसा येण्याचे मार्ग जे काही आहे तर ते बंद झालेले आहेत. त्याचबरोबर आजारपण सतत घरामध्ये येत असेल, तुमच्या मनामध्ये काही इच्छा असतील, मग त्या तुमच्या इच्छा शारीरिक असेल, मानसिक असेल, आणि सोबतच जीवनामध्ये तुमच्या जे काही धनप्राप्ती, कर्जमुक्ती, लक्ष्मी प्राप्ती संबंधित इच्छा असतील, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, पगारवाढीबद्दल असेल, या संबंधित ज्या काही तुमच्या समस्या असेल, इच्छा असेल तर त्या पूर्ण होत नसेल आणि जर घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा हे दोष जर असतील तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करून बघायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमची प्रत्येक ठिकाणी प्रगती होईल आणि आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे संपून एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, विष्णू पुराणामध्ये लिहिलेलं आहे की दिवसभरामध्ये 7 वेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. 7 वेळेस त्या आपल्या मुख्य दरवाजात येत असतात आणि मुख्य दरवाजा म्हणजे आपल्या घराचा आपला उंबरठा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. तिथे जर आपण काही उपाय केले ना तर माता लक्ष्मी खूप प्रसन्न होत असते. आता संपूर्ण तुमचं रोज रोज पूजन वगैरे झालं की एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि उंबरठ्यावरती हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला शिंपडायचं आहे. या पाण्याने तुमचा उंबरठा जो आहे मुख्य तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, दरवाजा देखील पुसून घ्यायचा आहे आणि तुम्हाला उंबरठ्याला हळदीचं लेपन जे आहे तर ते उंबरठ्याला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या उपायाला सुरुवात करायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं, एक छानसा दिवा लावायचा, उंबरठ्यावरती स्वस्तिक काढायचा आहे आणि माता लक्ष्मीची पावलाची आपल्याला रांगोळी सुद्धा काढायची आहे. दरवाजासमोर छानशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. सर्वात प्रथम एक ताट घ्यायचं आहे, तामण घ्यायचं आहे, थोडंसं मोठं अशा आकाराचं घ्यायचं आहे. प्लॅस्टिकचं सोडून इतर कोणत्याही धातूचं तुम्ही घेऊ शकता, जसं की स्टीलचं असेल, पितळेचं असेल, तांब्याचं असेल, कोणतंही घेतलं तरी पण चालेल. त्याचबरोबर 9 दिवे ज्या असतात तर ते तुम्हाला इथे तयार करून घ्यायचे आहे, कारण उद्या नवमी आहे, त्यामुळे उद्या तुम्हाला 9 दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. हे दिवे तुपाचेच आपल्याला लावायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला लांब वात जी आहे तर ती घालायची आहे. तर आता दिवे कसे करायचे आहे बघा. तर कणकीचे दिवे तुम्हाला तयार करून घ्यायचे आहे. कणिक मळताना चिमूटभर हळद टाकायची आहे की जेणेकरून त्या कणकेला पिवळा रंग येईल अशा पद्धतीने आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे. चुकूनही त्यामध्ये मीठ घालायचं नाही. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला वात टाकायची आहे. वात टाकत असताना कलावा जो असतो म्हणजेच आपण त्याला रक्षासूत्र, रोली, मौली तुमच्या भाषेमध्ये तुम्ही जे काय बोलत असाल तो धागा जो आहे पचरंगी सुताचा तर तो तुम्हाला घ्यायचा आहे लाल पिवळा. आणि ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी काय करायचं आहे बघा, लाल व पिवळा धागा तुम्हाला घरीच थोडंसं हळदी कुंकू एकत्र मिक्स करायचं आहे आणि त्यांनी तुम्ही जे पांढरा रीळ असतं तर त्याचा तुम्ही तयार करू शकता. तर आता हा घेताना कसा घ्यायचा आहे तर तुम्हाला त्याचे सुद्धा वेढे जे आहेत तर ते 5 घ्या, 7 घ्या, 9 घ्या, अशा विषम संख्येमध्ये तुम्हाला त्या वाती तयार करायच्या आहेत ते धागे घेऊन. तर व्हिडिओ संपूर्ण ऐकत जावा, बघत जावा आणि म्हणजे मग जेणेकरून तुम्हाला ते लक्षात येईल आणि उपाय करताना चुकी होणार नाही. तर तो तुम्हाला त्याची वाती तुम्हाला बनवून घ्यायची आहे, दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. थोडीशी हळद जी असते तर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. आपण जे ताट घेतलेलं आहे त्या ताटाच्या मध्यभागी तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये 4 डॉट द्यायचे आहे. साईडला 2-2 लाईन तुम्हाला ओढायच्या आहे. लाईन ओढताना वर खालून वरती न्यायचं आहे, वरून खालती तुम्हाला आणायच्या नाही तर खालून वरती न्यायच्या असतात लाईन ओढताना केव्हाही. तर अशा पद्धतीने वरती तुम्हाला सर्वात प्रथम श्रीराम काढायचा आहे आणि त्यानंतर आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हळदीच्या साह्यानेच तुम्हाला हे सर्व काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे संपूर्ण कडेने जे आपण 9 दिवे तयार केलेले आहेत तर ते 9 दिवे तुम्हाला कडेने ताटामध्ये ठेवून घ्यायचे आहे. फक्त दिव्याचं जे तोंड आहे तर ते दक्षिण दिशेला होणार नाही अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. पूर्व, पश्चिम, उत्तर दिशेला झालं तरी चालेल. अशा पद्धतीने त्या ताटाभोवती तुम्हाला 9 दिवे ठेवायचे आहे. श्रीराम हा शब्द नाही तर तो एक मंत्र आहे. त्या मंत्रामध्ये किती ताकद आहे तुम्हाला सांगण्याची काहीच गरज नाही. तुम्ही फक्त स्मरण करून बघा, नामस्मरण करा. प्रभू श्रीरामांचं नाव घेतल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कितीही वाईट संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष असेल तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर आता हे छान आपण ताट तयार केलेलं आहे तर त्या मध्यभागी आपण जो मंत्र लिहिलेला आहे प्रभू रामांचा त्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा अर्पण करायचे आहे. पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. पिवळ्या मिठाईचा किंवा साखर, खडी साखर, गुळाचा प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर मुख्य दरवाजावरती यायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ तुम्हाला हे जे ताट आहे तर ते तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. उंबरठ्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. माता लक्ष्मीची पावलं असतात तर त्यालाही हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपण जे प्रभू रामांचं नाव तिथे लिहिलेलं आहे त्या ताटाचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे, म्हणजेच त्या मंत्राला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. नंतर तुम्हाला प्रभू श्री रामांचा आणि सीता मातेचा या मंत्राचा 108 वेळेस तिथेच बसून तुम्हाला जप करायचा आहे. प्रभू हनुमंतराया, प्रभू श्री रामचंद्र राया यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही शत्रू, संकटे, दुःख, अडचणी, दोष असतील तर ते सर्व दूर करा. तुमची अखंड कृपा आमच्या कुटुंबावरती असू द्या आणि माझ्या आयुष्यातील, माझ्या मुलांच्या, पतीच्या, माझ्या कुटुंबाच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर करून आमची भरभरून अशी प्रगती होऊ द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे ताट उचलायचं आहे आणि अयोध्येच्या दिशेला तोंड करून तुम्हाला तुमच्या समोर साक्षात प्रभू श्री रामचंद्राची प्रतिमा जी आहे तर ती अशा पद्धतीने अयोध्येच्या दिशेला तोंड करून तुम्हाला ह्या दिव्याने तुम्हाला ओवाळायचं आहे आणि परत त्या ठिकाणी तुम्हाला ते दिवे ठेवून द्यायचे आहे. नंतर तुम्हाला ज्या वेळेस दिवे शांत होतील त्यावेळी दिवे व्यवस्थित स्वच्छ करून तुम्ही परत वापरू शकता. आता ज्यांनी पंत्या घेतल्या असेल, पंत्या घेतल्या तरी देखील चालणार आहे किंवा शक्यतो तुम्ही कणकेचे दिवे बनवण्याचा प्रयत्न करा. ज्यांनी कणकेचे दिवे बनवले आहेत त्यांनी दिवे शांत झाल्यावरती तुम्हाला त्यामधल्या वाती ज्या आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहे, निर्मल्यामध्ये टाकायच्या आहे आणि जे दिवे आहेत तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहे किंवा एखाद्या झाडाखाली तुम्हाला टाकायचे आहे. फक्त व्यवस्थित टाकायचे आहे की जेणेकरून त्यावरती कुणाचे पाय पडणार नाही, पायदळी जाणार नाही, अशा पद्धतीने तुम्हाला ते दिवे टाकायचे आहे. आणि आपण जे नाव लिहिलेलं होतं ताटामध्ये तर थोडंसं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ही जी पेस्ट आहे तर ती झाडामध्ये तुम्हाला ते पाणी टाकून द्यायचं आहे, धुवून इकडे तिकडे फेकायचं नाही. तर त्याचबरोबर तुमच्याकडे जर तुळस असेल तुळशीमध्ये टाका, इतर कोणतेही झाड असेल त्यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता, टाकून देऊ शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ज्यांना नाही शक्य झालं सकाळी करणं तर त्यांनी सायंकाळच्या वेळी केलं तरी देखील चालणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.